आंनो दोस्त नाही ए ए ए काही निढाई तू यार करिश ना अनेक दिन करतस लरिश ना तू तू काही नाही अनेक दिन करतस काही निरफसे तो रे भिन्ना दिबार भैना ओ आम्ही ना जाला उठेर आइसलम पर आलसी लागसे दे उठून उठला नाया जाला रगले 3 गिरो आम्ही गुसी जाला जामत 5 गिरो